कवी म्हणतो की काही माग बोलायाचे आहे पण बोलणार नाही, देवळाच्या दारामध्ये भक्ती तोलणार नाही. तसं आपल्याला काही मागायचं असतं परंतु आपण तिथं मागतच नाही. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आपण त्या वेड्या पिशा वृत्तीनं आधाशीपणानं त्या महाराजांच्या रूपाला न्याहाळत असतो. खूप दिवसानंतर आई दिसावी आणि लेकरानं तिच्याकडे पाहावं आणि मायनं तिच्याकडे अनिमेष नेत्रानं, अनिमेष म्हणजे अगदी पापणी न लवता एकसारखं, निजल्या तान्ह्यावरी मावली दृष्टी सारखी धरी, तसा तो वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो आपली वाट पाहत तिथं बसलेला असतो आणि तो असं म्हणतो, आलास बाळा ये, काय मागणं आहे तुझं? त्यावेळेस आपण म्हणतो, नाही देवा काही मागणे, मागणे तुझपाशी आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतांशी मिळवी अनिक तुझे काही न मागू देवा. अखंड जया तुझी प्रीती मजदे तयाची संगती, मग मी कमलापती तुझ नानी कंटाळा पडून राहीन तये ठाई, उदास संतांची पायी. आमच्या क्षुद्र मागण्यांचा लोप जिथं होतो ती संतांचे चरण आहे. त्या संतांच्या चरणावर गेलं की आमच्या क्षुद्र मागण्या हे दे ते दे ते दे विसरून जातं. एक मुलगा होता, कष्टकरी होता, खेड्यामधला होता, पण जाणकार होता. श्रद्धेनं कष्टानं पोट भरावं, परंपरेनं घराण्यामध्ये साधना होती. आई वडील हुशार होते पण परिस्थिती सामान्य होती. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरा असं श्रुती स्मृती सांगते की आईच्या रक्तामधून सुशीलतेचा गुण येतो आणि वडिलांच्या रक्तामधून चातुर्याचा गुण येतो. तसा दोष पण येत असतो. उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता. एखादा उन्मादी मनुष्य दिसला की समजून घ्यायचं आईकडचा आहेर आहे. उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता. मूर्खता हा गुण बापाच्या रक्तातून, बापाच्या डीएनएतून येत असतो. आणि सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरा. तसा सुशीलो मातृपुण्येन होता, पितृपुण्येन चातुरा होता. गावामधला राजा होता, शहरातला त्या राजधानीतला राजा होता आणि त्या राजाला मुलबाळ काही नव्हतं.